जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. जगणाऱ्याला जीवन कळतं, पळणाऱ्याला नाही. जात्यामधून जीव देऊनी घास मुखी जो देतो, त्या दाण्याला जीवन कळतं, दळणाऱ्याला नाही. गझलकार नितीन देशमुख दादांच्या या शब्दांसारखं भयान संकटं झेलणारी, सहा भावंड असणारी दुर्गा जयवंतीताई. चिरनेरसारख्या ग्रामीण भागात आठवीत असतानाच आईवडिलांनी गावातीलच एका होतकरू तरुणाशी लग्न करून दिलं. काही वर्षातच वडील गेले, डोक्यावरची सावली गेली. दोन मुलं, एक मुलगी झाली आणि छोटा मुलगा केवळ अडीच वर्षाचा असतानाच मिस्टरांचं निधन झालं. तरुण वय, शिक्षण नाही, मुलं लहान, माहेरी गरिबी. आईचा आभाळा एवढा आधार वाटत होता. मात्र काही दिवसांनी आईचं देखील निधन झालं. काय करायचं, कुठे जायचं, पोट कसं भरायचं? काही महिने स्वतःला घरातच कोंडून घेतलं. मात्र खाणार काय? संसार, सहवास, आयुष्य, हौस, मौज सगळं उमलण्याआधीच कोमेजलं होतं. घर सगळं तुटलेलं, पावसात सगळं पाणी घरात यायचं. तेव्हा तिन्ही लेकरांना घेऊन लोखंडी कॉटवर रात्र रात्रभर ताई पावसात राहिली. चिरनेरवरून उरणला कोणी ओझं घेऊन जात असेल तर तेवढेच पैसे आपल्याला मिळतील म्हणून ते ओझं स्वतः उरणपर्यंत घेऊन जायची. तिला कोणत्याही निराधार योजना भेटल्या नाहीत. मात्र हिंमत न हरता एस टी डी बूथ तिने चालू केला. रिलायन्सची बुकिंग मशीन घेतली, स्टेशनरी साहित्य विकायला सुरुवात केली. गावात येणारा पेपरवाला बंद केला आणि स्वतः पेपर विकले. द्रोणागिरीत व्यवसाय करणारी एकटीच, त्यामुळं घरातून बाहेर पडतानाच चाकू आणि मिरची पावडर सोबत ठेवली. जयवंतीताईनं जिद्द सोडली नाही आणि आयुष्यात प्रथम ही संस्था आली, तिचं प्रशिक्षण मिळालं आणि पुढे गावातल्या लोकांना मदत करणं, बचत गटांसाठी काम करणं, महिलांना स्वयंरोजगारासाठी काउन्सिलिंग करून प्रथम या संस्थेत घेऊन येणं. ठाणे, रायगड, उरण, पनवेल इथून चार ते पाच हजारांहून अधिक मुलं आणि मुली, महिला स्वयंरोजगार प्रशिक्षणासाठी ताई घेऊन आल्यात. दोनशेहून अधिक बचत गटांना कर्ज मिळवून दिलंय. पुण्यातल्या मातृछाया या जनसंस्थेच्या त्या रायगड जिल्हा प्रमुख आहेत. मुलाचं मुलीचं लग्न झालंय आज. एकोणतीस वर्षाचा तरुण मुलगा काळानं हिरावून नेलाय. कोणतंही ज्योतिष पंचांग न बघता या आधुनिक बहिणाबाईनं मनगटात आणि घामात आपलं भविष्य शोधलंय. आईपणासोबत कर्तृत्ववान बापपण देखील निभावलंय. हिंमत आणि धैर्याची प्रेरणा देणारी आजची आपली दुर्गा जयवंतीताई.